यशवंत व्हा देवा पांडुरंगा, चांगलं घरी आणा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
कुणी तर असं जाईल का दवाखान्यात थोडं हसत मुख आणि व्यवस्थित.
हसत हसत.
क्लॅप करा रे आत्यासाठी, कॉंग्रॅच्युलेट करा.
बारा इंच तरी मी स्वेच्छेने माझे केस दान करणार आहे.
प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
चार पाच चार पाच वेळा झालंय जाऊन यायचं.
आली जेल आली जेल.
अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
पोशाख आणि फुलं मॅचिंग केलंय मी.
आवाज आला बेबीचा.
जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तर आता तयार झाले मी जाण्यासाठी दवाखान्यात. वहिनींनी बऱ्यापैकी सगळीतलं बऱ्यापैकी आवरलंय, कपडे वगैरे सुद्धा धुवून झाले. आणि आता चला. कुणी तर असं जाईल का दवाखान्यात थोडं हसत मुख आणि व्यवस्थित.
हसत हसत.
क्लॅप करा रे आत्यासाठी, कॉंग्रॅच्युलेट करा. आत्याला आपल्या दवाखान्यात नाही बाळा.
आणि ते
ऑल the best म्हणावं लागतंय. गेम पुन्हा बी खेळता येत असतो.
हे होणार आहे ते. कट करून गेलं पोट.
पर्यायच नाही ना. ना पण मी काय म्हणतो, पॉझिटिव्ह जेवढं जाईल तेवढं फायद्याचं आहे.
काय सुद्धा होत नसतं.
हा.
सुद्धा कुणाचं कुणी आरडायला वरडायला ऐकून बघून
प्रश्नच नाही, इंजेक्शन दिले की बेशुद्धच पडते.
नव्ह, दुसरी आता ही झालेली नॉर्मल वेळ दुखायलेली आरडते ती की तर त्याचं दुःख
लय आरडत.
नॉर्मल.
तुम्ही केव्हा बघायला गेलता?
बघितलंय मी त्या सिव्हिलला, ह्या मुरुडच्या सिव्हिलला.
आशूच्या-
सिव्हिलला कशाला?
लय हळूहळू वाकू नकोस, वाकू नकोस ग तू.
तिकडं पाया पडायचं आई काय गरज नाही, राहू दे.
खाली बस.
असा
यशवंत व्हा देवा पांडुरंगा, चांगलं घरी आणा.
आता आमचे बंधुराज पाया पडून घेत नाहीत. बऱ्याच जणी मला म्हणतात की मोठा भाऊ असून तू पाया पडून
पायाच पडून घेत नाही, काय करणार?
कधीच घेत नाही. मी लहान होते तेव्हापासून घेत नाही, आताच नाही.
धर की हाताला.
होय.
ठेव.
चला रे पिल्ल्यांनो हॉस्पिटलमध्ये.
इकडे कर.
तू कशाला, तुझं काय काम आहे?
नव्हे तू. आत्याला शुभेच्छा द्या, ऑल the best म्हणा.
जिलबी द्या मला.
ऑल the best
आधी पेढा.
होय सर.
म्हणून साखर, अगं
अगं जिलबी दे.
जिलबी नाही सध्याची पण बर्फी आहे ती.
साखर म्हणलं होतं तुला म्या,
आपल्या हातात नाही हो.
आई, आंबाबाईचा प्रसाद.
साखर त्याच्यासाठी म्हणलं होतं.
अगं आंबाबाईचा प्रसाद आहे, बर्फी आहे ती.
आंबाबाईचा प्रसाद आहे.
हो चांगला आहे की ग ती बी, पण जिलबीन साखर एका ह्याच्यात येते ती
हम्म.
पण ही पण
बरोबर आहे, पण काही
मापात.
बर्फी आहे.
होत म्हणून
बर्फी आहे इकडे. तर आता आम्ही हॉस्पिटलमध्ये पुढे जाणार आहोत
पेढा पेढा नंतर खातोच ठेवू का?
आता
पुढे
मॅडमला.
ते दे की मग आता तुझ्यासाठी.
पुढे म्हणजे आता सगळेजण जाणार ना.
आता आताच भीती वाटायला लागली. असं तसं तर चार पाच चार पाच वेळा झालंय जाऊन यायचं.
आली जेल आली जेल.
नाही द्यायची काय गरज आहे?
हेनली हेनली.
काय बीच यार, बिऊनी लागतंयच खरं तर.
हा जा.
नाही भीत नाही, मी भीत नाही.
दवाखान्यात माणूस कसा राहावा, सभा नीटू का निब्बर.
हा
आई आहे बघ निब्बा.
हं.
मी पण मी कुठं काय केलं, मी तर केवढं.
ती तर लय निबर आहे.
नाही, माझ्यापेक्षा स्ट्रॉंग आहे सर.
काय माणसाली संडाशीला
तर मग एवढा हसत खेळत चाल चाललो आम्ही आता हॉस्पिटलला.
असं खेळतच येऊ.
हम्म.
हम्म, हसत खेळत येऊ.
हं. आणि जसं गेला तसंच आनंदी आनंदी
आणि
होय.
या सत्य.
डॉक्टरांचा सल्ला घेतलेला आहे, सेकंड ओपिनियन घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आणखी आता डॉक्टरचा सल्ला
हा.
चप्पल
घेऊन आज ऍडमिट होणार आहोत, आहे की नाही? त्यांच्या सल्ल्याने सगळं करणार आहोत आपण. सुरक्षितता अतिशय महत्वाची आहे की नाही?
सरू दे की त्याला बी रे.
तर चला आता निघतो आम्ही. हिस्ट्री माहिती आहे का तुम्हाला?
नाही बा.
पहिल्यांदा गाठला घेतल्यापासून. आणि घेतलाय कधी?
पहिलीच वेळ.
आठ ते दहा वर्षापूर्वी घेतलेला आहे.
त्या सुचित्राने गिफ्ट केलेला ना.
मी ह्यांनी म्हणलं होतं ही करा, हिला
येत नव्हता.
अहो ती रिप्लेस करायला दिला होता, परंतु ती रिप्लेस कसं घेणार महिनाभराने?
पण ही साईज आहे ही. मला येत नव्हतं.
तसंच ठेवला ती लपून.
लय मग
आणि परत मग चार वर्षांनी सांगितलं, माझ्या त्या ड्युटीच्या मोठं संदूक असते का त्याच्यात ठेवलेला होता लय दिवस हा. आणि मग म्हण ती म्हणायला लागली वापसच करा, एवढा महागडा का आणलाय दोन हजाराचा.
आणि ते त्याच्यापेक्षा भारी ते चंदेरी तर किती भारी जळाला वाटतं ना पण.
हा ते झाला.
नाही पण ड्रेस मध्ये ड्रेस ती रेड आहे.
हो रेड लय भारी दिसत ते.
लाल तुम्ही दोघं.
निशंक होई रे मना.
स्वामींचं दर्शन घेऊ. आणि आज मेन गोष्ट म्हणजे गुरुवार आहे, त्यामुळे मग दुधात साखर म्हणायला हरकत नाही.
गुरुवार आज. <laughs> हो ना.
आणि संकल्प काय केला ते मी पुढे गेल्यास सांगेन. आधी आपण दर्शन घेऊ आणि मग पुढे येऊ,
हो
कारण त्यांचे आशीर्वाद खूप गरजेचे आहेत आज.
हो.
तुला तुलाही ओळखलं गेलं नाही. माझं काय झालं सांग का,
होय,
चष्मा
या डोळ्याचं ऑपरेशन झाले परवा तीन महिने झाले.
असं आहे का?
यानं मला अंधुकच दिसायला आले, जवळ जवळ आल्याशिवाय
हा हा हा.
दवाखान्यात चाललोय,
होय
आता ऍडमिट व्हायचं आहे
आज ऍडमिट व्हायचं स्वामी.
होय हो, ते काय होत ना करून व्यवस्थित होते.
delivery साठी. स्वामीचा आशीर्वाद घ्यावा म्हणलं.
स्वामी स्वामी स्वामी.
लाव लाव
हम्म. हा हा हा.
आणि पोशाख पण गुलाबी आणि हाय गळ्यात जास्वंदाची ते
हो ना,
काय म्हणले?
स्वामींचा पोशाख आणि फुलं मॅचिंग केलंय नाही, गळ्यातली फुलं.
हा हा होय.
मॅच व्हायला लागले एकदम गुलाबी गुलाबी.
बसून घेतो.
हो.
हा.
मुलगी झालं पाहिजे, पण जे होईल ते चांगलं होईल, सुदृढ होईल.
ऍक्सेप्ट. हो. हम्म,
ते हॉस्पिटलमध्ये दिलं ना.
ते घेऊन जायचं आणि उशाला ठेवायचं, रोज लाव, सकाळ संध्याकाळ लाव.
हम्म.
हा, नाम महाराजांचं नाम घे.
हा हा.
पाया पडू दे.
ते बाबा वाचू नको.
चला येऊ.
काय ते ते काय काळजी आहेत मा
हम्म, हम्म. येतो हॉस्पिटलला चाललो. परत सुरक्षित येऊन परत स्वामीचे दर्शन घे. हा, येताना.
या जाऊन.
येत. स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि अंगारा पण दिलाय, त्याशिवाय प्रसाद.
हो.
आणि चला आता खरं तर खूप भारी वाटतं आता, कॉन्फिडन्स बूस्ट झाला.
<laughs> मोरल सपोर्ट आहे ना खूप महत्वाचा आहे आणि इथं आल्यानंतर मिळतो.
हे सकाळ संध्याकाळ लाव म्हणून दिले त्यांनी की सगळं छान होईल, सगळं ठीक होईल, काही नाही, स्वामीचं नामस्मरण कर.
हम्म. आणि स्वामीचं नामस्मरण.
तर आलोय आपण आता हॉस्पिटलच्या इथे आणि मंदिरातून दर्शन घेऊन आलो, स्वामींचा आशीर्वाद मिळाला. तर आता म्हणजे आत गेल्यानंतर मी कॉन्शियस असेल नसेल, बोलण्याच्या मनस्थितीत असेल तर नक्कीच हे होईल, परंतु अगोदर आत जाण्या अगोदर सांगते की काय संकल्प केला आहे ते. तर मागच्या वर्षी ना जेव्हा आपण माझा वाढदिवस होता, अवयवदान केलं होतं आणि आत्ता यावर्षी काहीतरी करावं म्हणत होते, तर मग एक आहेत ताई, त्यांनी मला सुचवलं होतं की तुझे केस खूप लांब आहेत तर मग तू डोनेट करू शकतेस. आणि मग मला पण तीच कल्पना खरंच खूप आवडली की कॅन्सरग्रस्त जे असतात छोटी मुलं किंवा महिला, तर केमो जेव्हा घेतात आपण थेरपी, केमोथेरपी, तर त्यावेळी केस आहेत ना बऱ्यापैकी हे होऊन जातात, म्हणजे टक्कल पडतं किंवा बऱ्याच गोष्टी फेस करत असतात ते, आणि त्यावेळी कुठेतरी मोरल डाऊन होतं की आपल्याला केस नाही आहेत, त्या गोष्टीने डिसअपॉइंट व्हायला होतं.
कॅन्सरग्रस्तांसाठी.
तर त्यांना एक थोडासा मानसिक आधार देण्याचं काम म्हणून मग कमीत कमी बारा इंच तरी आपण केस डोनेट करू शकतो, जास्तीत जास्त कितीही. तर मी ठरवलं आहे की घरच्यांच्या परमिशननी बारा इंच तरी मी केस डोनेट करणार आहे. त्यापेक्षा जास्त जर शक्य झालं आणि घरचे कन्व्हिन्स झाले तर नक्कीच, पण बारा इंच तरी मी स्वेच्छेने माझे केस दान करणार आहे. पण आज नाही, आज मी हा संकल्प केला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी. आज मला ॲडमिट व्हायचं आहे, तर मला जसं मी याच्यातून रिकवर होईन delivery मधनं, तसा वेळ मिळेल तेव्हा मी त्याचा एक व्लॉग घेऊनच येईल.
हम्म.
पण आज मी संकल्प तरी निश्चितपणे करू शकते. सो आपल्याकडनं फुल नाही फुलाची पाकळी नेहमीच मी म्हणते की समाजाचं आपण देणं लागतो आणि आपल्याकडे जे जास्त आहे ते थोडंसं दिलं तर काहीच होत नाही ना, त्या ते वाढणारच आहेत.
<laughs>
आणि नाही वाढलं तरी आनंद तरी मिळणार आहे की आपण कुणाच्या तरी कामी आलो.
हो, दिल्याने वाढते. हम्म. हो.
सो छोट्या मुलांसाठी पण ती संस्था वीक बनवते, त्यामुळे मग मला ते खूप आवडलं. महिलांसाठी सुद्धा ते काम करतं. तर मी त्याविषयी परत मला आणखी डिटेल्स मिळालं तर तुम्हाला मेन्शन करेलच. फायनली बेबी बम
हम्म.
यानंतर. <laughs>
बघा वर्षाला सोडून मी आता यांना घ्यायला जाणार होतो, तर ते घरून लवकरच निघून बघा बघा हॉस्पिटलच्या जवळ जवळपास आल्या चालत. <laughs> हे किती गडबड बरं, आलो होतो मी लगेच सोडून.
इथं जवळच आहे की आता.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
निशंक होई रे मना.
सिच्युएशन.
वेटिंग फॉर बेबी म्हणा की.
हा, सुरक्षित, दोघं पण सुरक्षित यावं एवढीच अपेक्षा आहे. आम्ही दोघांनी जाऊन रिक्वेस्ट केली मॅडमला, है ना. तिकडं ताई आहेत बघा. थांबा थांबा सर, तुम्ही थांबा इथेच. आवाज आला बेबीचा, आवाज आला
घेतलं नाही हो.
नाही तर विचारा की यांना विचारा कसं. हा, फर्स्ट वॉइस
पाण्याचा आवाज.
धुवायला लागली.
आई कशी आहे महत्वाचा.
तेच ना, आणि ते शक्य सगळं चांगलं होणार आहे, विश्वास आहे स्वामीवर. हा, तिथं काढून ठेवली की बाजूला मी.
कसली लाल की.
काय म्हणताय लास्ट प्रेडिक्शन काय?
I think
आवाजावरून तर त्या काकी म्हणलेली मुलगी आहे.
अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
नाही असं त्या काकी
सांगत बी नाही
आणि त्या अगोदर टाके शिवत असणार.
इथं आहे, इथं आहे.
तिथे पावली आम्ही पावली.
गुरुवारचा प्रसाद आहे.
बरोबर.
मग पहिले फोन कर.
लगेच उचलणार.
मुलगी झाली. बरं झालं, बरं झालं,
अक्का आली.
बरं झालं, बरं झालं. हे काय हॉस्पिटलमध्येच आहे आत्ता जस्ट दोन मिनिट.
हा, मुलगी झाली बघ. हो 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 हो. हा, आता जस्ट. हो हो हो, करतो परत फोन करतो परत. हो. आता माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्हाला समजलं असेल काय. चला आता थोडं मेडिसिन घेतो.
एक
कुठे थांबायचं आता?
क्यूटुडी क्यूटुडी.
मामावरच नाक गेले बाबा.
गौरी आली घरी.
गौरी आली, अक्का आली बाबा घरी. हे आनंदाचे क्षण तुमच्यासोबत शेअर करताना मला असं भरून येते ना की मी कसं व्यक्त होऊ तेच मला समजत नाही. कारण एवढा आनंद झालाय ना की प्रचंड आनंद झालेला आहे. असं वाटलंही नव्हतं की आपलं आपण एवढं भाग्यशाली आहोत की आपल्या घरी मुलगी जन्माला येईल. कारण असं प्रत्येकजण म्हणायचं की बाबा मुलगा होईल, मुलगा होईल. आणि परंतु त्याच्यात मी म्हणत नाही बरं का, अंधश्रद्धा नाही, पण श्रद्धा आहे माझी परमेश्वरावरती. आणि आई अंबाबाई, श्री स्वामी समर्थ महाराज आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद याच्यामुळे आहे ना आपल्या घरी कन्यारत्न आलंय, याचा खूप खूप प्रचंड आनंद होतोय. आणि तुमच्या सर्वांचे खूप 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 आभार. आणि हे सगळं असं वाटायचं ज्यावेळेस सुरुवात झाली की पेन्स वगैरे सुरू झाले, असं वाटायचं की कधी एकदा एक दोन दिवसाचा कालावधी जातो, पटमने आपल्यासमोर ते काय असेल, मुलगा असेल तर मुलगी, दोन्हीचंही स्वागत होतं आणि वाटायचं. कारण तो कालावधी खूप कठीण आहे बरं का. मला <clears throat> म्हणजे आता कसं व्यक्त होऊ, कसं सांगू हेच समजत नाही. कारण वर्षाची म्हणजे इच्छा होती की नॉर्मल delivery व्हावी, परंतु समोर परिस्थिती अशी आली. आम्ही सेकंड ओपिनियनसुद्धा घेतलं, त्या डॉक्टरांनी पण सांगितलं की बाबा आपल्याला पहिले सीझर असेल तर दुसऱ्या वेळेस आपल्याला पेन पेन किलर अथवा ती काय म्हणतात त्याला कळायचे इंजेक्शन वगैरे देता येत नाही आणि त्यावेळेस आपल्याला हे करा सीझरच करावं लागतं. हे मग त्याच्यानंतर सगळं इव्हॅल्युएशन करूनच मग निर्णय घेतला की आपली जिथं ट्रीटमेंट आहे त्या मॅडम आपल्या परिचयाचे येतात, चांगल्या काळजीपूर्वक सगळं करू शकतात बाळाच्या आणि आईच्या सुरक्षिततेच्या दृष् दृष्टीने. त्याच्यामुळं तो निर्णय घेतला आणि delivery फायनली झाली. आणि ज्यावेळेस हे घडत होतं त्यावेळेस मी खरं सांगतो, मी एवढा म्हणजे कधी हॉस्पिटलच्या बाबतीत घाबरलो नाही, पण यावेळेस मला खूप खूप भीती वाटत होती, म्हणजे सुचत नव्हतं. मी बऱ्याच वेळा मला तुम्हाला विश्वास होत नाही, पण मी अक्षरशः माझी बॉडी पूर्ण शेक होत होती, काय करावं काय सुचत नव्हतं. सर आले म्हणून खूप खूप बरं झालं, माझं बराचसा ताण कमी झाला. आणि ज्यावेळेस ॲक्च्युली delivery झाली आणि ते आनंदाचे क्षण अनुभवता आले आणि मी ॲक्च्युली मी होतो इथं, कारण मला सुट्टी मिळत नव्हती म्हणून मी गावी पाठवत होतो त्यांना. आणि वरिष्ठांचे पण मी आता फोन करून आभार व्यक्त केले की बाबा तुम्ही वेळेला मला सुट्टी दिली, ते खूप महत्त्वाची होती. आणि खरंच म्हणजे आम्ही तिघंजणच होतो हॉस्पिटलमध्ये आणि आमचे आनंदाचे क्षण आणि जे समजलं त्यावेळेस क्षण कॅप्चर करायला ना कोणी आमच्यासोबत तिसरं कोणी म्हणजे दुसरं कोणी नव्हतं की बाबा हे आमचा आनंद कसा व्यक्त केला. अक्षरशः ज्यावेळेस बाळाच्या रडण्याचा आवाज आला त्यावेळेस एका काकींनी सांगितले बाबा ही मुलीचा आवाज आहे असं बोलल्या बाहेरून. मग थोडं आणखी भारी वाटलं, पॉझिटिव्ह आलं. आणि सिस्टरला मी तरी विचारलं तर ते म्हणले आम्ही सांगू शकत नाही, आम्हाला परमिशन नाही. त्याच्यानंतर मॅडमनी आम्हाला बोलवून घेतलं आणि बोलल्या, मी सर गेलो, ताई पण होत्या. त्यावेळेस आमचे म्हणजे ज्यावेळेस आम्हाला ही बातमी गोड बातमी सांगितली त्यावेळेस म्हणजे सीमाच नव्हती त्या आनंदाला. सरां मी काय म्हणतोय सर अक्षरशः आमच्या डोळ्यात अश्रूच्या धारा होत्या की सर सुद्धा खूप इमोशनल झाले होते. घट्ट मिठी मारली आम्ही दोघांनी एकमेकाला. ते क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यासारखे होते, पण तसं कुणी नव्हतं की शूट करण्यासारखं. आणि त्यावेळेस ह्या गोष्टी सुचू शकत नाही, कारण पहिलं बाळाची आईची हेल्थ महत्त्वाची आहे, तिचं सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर आपण ह्या सगळ्या गोष्टी <clears throat> हे करू शकतो, कारण ते खूप महत्त्वाचं होतं. आणि फायनली ते आम्हाला जे अपेक्षित होतं ते परमेश्वराने दिले. त्यात तुमचा पण खूप मोठा वाटा आहे, कारण तुम्ही खूप काय म्हणतात त्याला अतिशय क्लोज कुटुंब आहे तुम्ही आमचं. आणि वर्षा म्हणलेली की बाबा ज्यावेळेस काय असं न्यूज असेल ते पहिलं आपल्या family ला कळवा असं तिनं सांगितलेलं होतं. आणि <clears throat> delivery झाली त्याच्यानंतर आम्हाला बाळ आतमध्येच होतं ते सगळं. मॅडमनी बोलवून घेतलं की बाबा तुम्ही लेट केला तर काय झालं असतं, तर अक्षरशः मॅडमनी सांगितलं की जे अगोदर सीझर केलं होतं त्यामुळे गर्भाशयाला ती ती पातळ किती म्हणजे गर्भाशयाची पिशवी की कशी झाली होती त्यांनी आम्हाला दोघाला पण गांभीर्य त्याचं समजून सांगितलं. ते म्हणले की मी शूट घेऊ शकले नाही त्यावेळेस, म्हणले पण खूप म्हणजे वेळेत आणलात म्हणून बरं झालं, कारण जर एक मोठी जर कळ आली असती तर अक्षरशः गर्भाशय रॅप्चर झाला असतं असं मॅडम बोलल्या. त्यावेळेस त्याचं गांभीर्य आम्हाला समजलं. वर्षाची खूप इच्छा होती नॉर्मल व्हावी आणि तिची पूर्ण मानसिक तयारी होती की मी सहन करेन कळा, पण नॉर्मल delivery होईल, कारण सीझर म्हणल्यानंतर किती त्रास होतो काय होतो ते तिला अगोदर माहीत होतं. आणि खरं सांगतो मी सल्यूट करतो सगळ्या माऊलींना या जगातल्या, कारण त्यांनी किती वेदना सहन करून या सगळं बाळ जन्माला घालतात. त्यामुळे ना कुणीही आपल्या आई वडिलाला विसरू नये बरं का, आणि रिस्पेक्ट ठेवावा, कारण खूप काही करतात आई वडील आपल्या मुलासाठी. आणि आई तर विशेषतः अक्षरशः म्हणजे मरणाच्या दारातून येते आणि खरंच एक मुलीचा बाप होण्याचा जो आनंद आहे ना त्याला सीमा नसते. खरं सांगतो, मला ज्यावेळेस समजलं की बाबा मुलगी झाली असं, म्हणजे एक टक्काही वाटत नव्हतं की मुलगी होईल, परंतु ज्यावेळेस समजलं ना एक वेगळी फिलिंग, अंगाला शहारे आले होते अक्षरशः माझ्या, की खरंच मला विश्वास बसत नव्हता. असं वाटलं अक्का आपल्या घरी आली, लक्ष्मी आपल्या घरी आली, असं ती शब्दात सांगू शकत नाही. आणि ती गडबड होती ना भयानक, कारण कसं ती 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 शुद्धीवर नव्हती, म्हणजे परत तिला ते ह्याच्यामध्ये अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवतात वगैरे. तिला पण भेटलो, तिला तिच्या पण डोळ्यातून अश्रू येत होते वर्षाच्या. तिला पण ती म्हणली खरंच मुलगी झाली आहे का असं ती सुद्धा बोलली. तर खरं सांगतो खूप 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 आनंद झाला आणि हे तुमच्याशी शेअर करताना खूप आनंद होतोय. तर तुम्हा सर्वांना खूप आभार व्यक्त करायचा आहे, कारण खूप म्हणजे तुम्ही प्रे केलेलं आहे. जेव्हा pregnant राहिली तेव्हापासून तुम्ही शुभेच्छा देत आलात आम्हाला. अक्षरशः म्हणजे ते ते आनंदाचे अश्रू होते ना, माझ्या असतील, वर्षा डोळ्यातले असतील आणि सरांच्या, ते सांगू शकत नाही किती आनंद झाला. तर तुम्हीही तितकेच आनंदित होणार आहात हे मला माहीत आहे. त्यामुळं हे तुमचे शेअर करणं खूप गरजेचं होतं, कारण तुम्ही तितक्याच आतुरतेने वाट पाहता बऱ्याच दिवसापासून. Thank you. तर चला आता इथंच थांबतो, मला भरपूर पुढे बरेचसे काम आहेत, बरेचसे आता लक्ष देणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळं इथंच थांबतो मी. आणि त्यांना आता स्त्रीच्या रिॲक्शन त्याला तर खूप म्हणजे आता त्याला आणलं नाही, आईला आणलं नाही, मी पण एक्सायटेड आहे ते बघण्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.